तुका केवढा केवढा, तुका आकाशा एवढा.
रामकृष्ण हरी माऊली. जयोस्तुते जयोस्तुते श्री महान मंगले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवते स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुता वंदे, यशोयुता वंदे, जयोस्तुते जयोस्तुते. तात्याराव म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिलेले हे गीत. स्वातंत्र्य लढ्याचा रणसंग्राम ज्यावेळी चालू होता त्यावेळी अनेक तरुणांना एकत्र करण्यासाठी आणि त्यांना आपल्या इतिहासाची पुनरावृत्ती करण्यासाठी ज्यांनी प्रेरणा दिली ते म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर. ही प्रेरणा कशी दिली बरं? अनेक गीतांमधून, अनेक पुस्तकांमधून, अनेक संदर्भामधून त्यांनी वेळोवेळी ह्या तरुणांना योग्य ते मार्गदर्शन दिलं. ते कसं? त्यांची ही गीतं असतील किंवा पुस्तकं असतील, त्यांचं हिंदुत्व नावाचं एक पुस्तक आहे आणि ह्या पुस्तकाची सांगता करताना त्यांनी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा एक अभंग लिहिला. अशाच प्रकारे तरुणांना छत्रपती श्री शिवाजी महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, रामदास स्वामी यांच्याबद्दल सांगून त्यांनी अनेक तरुणांना योग्य त्या वाटेवर आणलं. हा अभंग असा: आमचा स्वदेश भुवन त्रयामध्ये वास, हाजी आमचा स्वदेश भुवन त्रयामध्ये वास, माय बापाचे लाडके कळो आले हे लौकिकी, माय बापाचे लाडके कळो आले हे लौकिकी, नाही निरपराध कोणा आम्हामध्ये भेद, नाही निरपराध कोणा आम्हामध्ये भेद, तुका म्हणे नाम अवघे आमचे धाम, तुका म्हणे नाम अवघे आमचेच धाम. स्वदेशाचं वर्णन करताना किंवा आपल्या मातृभूमीबद्दल प्रेम दाखवताना स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हा तुकाराम महाराजांचा अभंग त्यांच्या पुस्तकात वापरला. म्हणजे यावरून कळून येतं की स्वातंत्र्यवीर सावरकरांचं तुकाराम गाथेचा किती अभ्यास होता. ह्या अभंगाचा अर्थ असा: आमचा स्वदेश भुवन त्रयामध्ये वास. हा जो स्वदेश आहे तो आमचा आहे, आमच्या हक्काचा आहे आणि ह्या प्रदेशामध्ये अवघ्या त्रैलोक्यात आमचं राहणं असतं, तिन्ही लोकांमध्ये आम्ही राहतो. माय बापाची लाडकी कळो आले हे लौकिकी. आणि आम्ही हे सगळे जे आम्ही पोरं आहोत हे आमच्या आईवडिलांचे लाडके आहोत, मायबापांचे लाडके आहोत. आणि आमचे मायबाप तरी कोण येतो? आमचे मायबाप साक्षात विठ्ठल आणि रुक्मिणी हे आमचे मायबाप आहेत. आणि हे आता सर्वत्र जगजाहीर झाले.
नाही निरपराध कोणा आमामध्ये भेद. आम्ही हे जे काही आहोत त्या सर्वांमध्ये आम्ही कधीच भेद मानला नाही किंवा भेदभाव केला नाही, कारण आम्हाला शिकवणच अशी आहे की सर्वत्र मिळून राहायचं. आम्ही कोणता जातीवाद, प्रांतवाद किंवा भाषावाद हा कधीच पाळला नाही. तुका म्हणे हे नाम अवघे आमुचे हे धाम. म्हणतोय या श्रीहरीचं नाव घेतल्यावर आमचं धाम कोणतं होतं, तर हे म्हणजे जगद्गुरूचे चरण किंवा जगद्गुरूचा प्रासाद. आणि हेच नाव घेऊन अख्ख्या त्रैलोक्यामध्ये आम्ही वास करत असतो. अशा आशयाचा हा अभंग. स्वातंत्र्यवीर सावरकरांची आज पुण्यतिथी, त्यानिमित्ताने हा अभंग आणि हा योग आपल्याला आज जुळून आला. मित्रांनो, पुढच्या महिन्यापासून म्हणजे 10 मार्च पासून पुढचे 30 दिवस धर्मवीर बलिदान मास सुरू होते. त्यामुळे हा बलिदान मास पाळावा, सर्वांनी पाळावा याचं मी तुम्हाला आवाहन करतो आणि या व्हिडिओची इथे सांगता करतो. रामकृष्ण हरी.